मी Tushar Doiphode आपल्या युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. सो गाईज, आपण आता उपवन तलावाला चाललोय. अं, विठ्ठलांची मूर्ती अं, बसवण्यात आली तिथे. अं, त्यांचं आज उद्घाटन आहे. तर मित्रांनो, त्याच्या उद्घाटनासाठी आपण आज उपवनला चाललोय. ट्रिपल सीट पावसाने घोळ केलाय सध्या गाड्यांचा. आमचा हेवी ड्रायव्हर पावसाने घोळ केल्यामुळे आम्हाला ट्रिपल सीट जावं लागतं, नाही तर आमच्या गाड्या पण काढल्या असत्या आम्ही. आमचा हेवी ड्रायव्हर फक्त घेऊन आलो आम्ही. तर पिकअप नाही त्या गाडीला घेऊन आलेलो आम्ही. तर काहीच आता आपण जाऊ तिथे उपवनच्या इथे आणि इंदोरकर महाराजांचं हे पण आहे ना, कीर्तन पण आहे. सो गाईज, आपण जाऊ आणि तुम्हाला पण दाखवतो. चला, आता आपण येऊर येऊरच्या इथं पोहोचलोय, आता उपवनला पोहोचू आणि मग तुम्हाला लगेच दाखवतो. चला गाईज, भेटू पुढे. सो गाईज, आता आपण उपवनला आलोय, उपवन तलावाजवळ त्या साईडला चालू आहे बघा. आपल्याला त्या साईडला जावं लागणार आहे, इथून नाही दिसत आहे. तर गाईज
घेऊन टाक.
इचका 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 प्यार करशील काय करावे. सो गाईज, आता आपण आलोय. एवढी गर्दी सारा कुणाला पाहिजे?
क्रोधः क्रोधमुत्कर्ता विश्वबाहुर्मयीधरः अच्युतः प्रथितः प्राणो प्राणदो वासुवां मोक्षदः हृदः सुदर्शनकाल परमेष्टि परिग्राह उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्तानुं प्रमाणं वीरवव्यय अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिवसो धर्मयोपो महामखः नक्षत्रणेमिर्नक्षत्रिक्षमक्षामसमीहनः यज्ञो दत्तो महिष्ट कृतः सत्रां सदां गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमा सुहृतः सुमुखः सूक्ष्मो सुबोधः सुखदः सुरत मनोहरो जितक्रोधो वीरबाहुविदारणः स्वापनं स्ववशो व्यापी नैकात्मा निवृतात्मा दुर्जयो दुर्विक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरार्यः शुभाङ्गलोकसारङ्गः सुतन्तुस्तुङ्गवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्नलाभः सुलोचनः अर्को वाजिनैशृङ्गे जयन्तः सर्वविजयी सुवर्णबन्धुरक्षोभ्यः सर्ववागीश्वरीश्वरः महानन्दो महागर्तो महाभूतो महावतारा।
ले ड्रोन, ले ड्रोन. सो गाईज, मूर्तीची उद्घाटन पूजा चालू आहे, स्थापना चालू आहे मूर्तीची. गर्दी बघू शकता आणि पाठीमागे स्पीकर आहे, त्याच्यामुळे काय आवाज येत नाही आपला. गर्दी आहे, खूप गर्दी.
पंढरीनाथ महाराज की जय.
जल्दी ले आए.
आता मूर्तीची स्थापना झाली आहे आणि पाठून बॅकग्राऊंडला आवाज येतो ना, त्यामुळे जरा माफी मागतो. तर मित्रांनो, मूर्तीची पूजा तर झाली आहे, पण आता बघू इंदरकर महाराजांचं पण भजन आहे, ते पण आता कीर्तन म्हणजेच ते बघायला आता कधी येतं त्याच्यावरती. आता तरी इथली पूजा तर झाली, तर आता बघू काय वाटतंय, कसं वाटतंय मूर्तीला बघून. फक्त वरती हॉलिजन लावायला पाहिजे होते हो, दिसत नाही त्याच्यामुळे. लावले पाहिजे होते, दिसतच नाही त्यामुळे. बघू आता इथून तर झालंय, आता इथले काहीतरी जे ते घेणार ते तुम्ही बघा आता, आणि पुढे बघू आता जे होईल ते होईल, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. काय कुठं आलो आणि कुठं काय चालू, फायनल कबड्डीचं चालू आहे ते बघतात मन लावून. राहू दे, ते जसं काय खेळायलाच गेलेत ना कबड्डी तुम्ही आता. हा हा आता
मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. एकनाथजी शिंदे साहेब, आपणास मी विनंती करते की कृपया आपल्या शुभ हस्ते रिमोटची कळ दाबून आभासी पद्धतीने या विठ्ठल आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे अनावरण झालेले आहे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
खरे तर भगवंत कधी स्वतः प्रत्यक्ष दर्शन देत नाही.
उद्घाटन झालेलं आहे, एवढं पॉवरवाला उद्घाटन झालं ना.
देवं पुष्णर्वेदकरनेत्रेधात्मधे परं समूढमस्वमात्मजे माझे माऊली ये हो विठ्ठले माझे माऊली निढळावरी कर विठ्ठल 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 निढळावया बापा ओ माझा माया बापा ये हो विठ्ठले माझे माऊली ये हो विठ्ठले माझे माऊली.
आता आरती चालू आहे, तर आरतीचे आता आपण आरती करू आता.
पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. दीपवाळी विठोबाचे राजा दीपवाळी विष्णुदास रामा विठ्ठल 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 भानुदास रामा भावे ओवाळी ओ जीवे भावे ओवाळी हे ओ विठ्ठले माझे माऊली ये ओ विठ्ठल.
आता झालंय इथले समर्पण झालंय. आता कीर्तनाला एवढे चालत पब्लिक बघा. इंदुरकर महाराज पण आता आलेत.
हॅलो, कृपया.
तर आणि आम्ही चाललोय एका साईडने. आता गर्दीतून आपल्याला जागा भेटेल तिथून जायचं आपल्याला.
काय बोलतो? हेच बघा तुम्ही किती गर्दी झाली इथं, बसायला बसले तिथं आणि ते इंदुरकर महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी
मुखावर नाम आणि खांद्यावर भगवी पताका घेऊन संतवाणी महाराष्ट्राच्या मनामनात पोहोचवणारे हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांचं आपल्या सर्वांच्या वतीने इथे स्वागत होत आहे.
तलावाच्या मध्ये आहे.
त्याचबरोबर मूर्तिकार श्री सतीश घारगे.
हरी जय जय राम कृष्ण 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 जय जय राम कृष्ण. मणी विराजित आ तुळसी हार गळा कासे पीतांबर आवडे निरंतर हेचे दान.
रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी
लोचनी लोचनी
रूप पाहता लोचनी पाहता लोचनी
सुख झाले हो साधने, सुख झाले हो साधने साधने, तोहा विठ्ठल बरवा
बरवा तोहा माधव बरवा सुख झाले साधने सुख झाले
महाराष्ट्राचा मंजूळ आवाज वारकरी रत्न हरिभक्त परायण कैलास महाराज पवार, त्याचबरोबर मृदंग सम्राट यांना साथ संगत करणार आहेत हरिभक्त परायण आसाराम महाराज सावे.
तर मित्रांनो आपलं झालेलं आहे दर्शन, आता कीर्तन पण चालू झालेलं आहे, पण आपल्याला फोन आला लवकर, आपलं दर्शन दर्शन झालं. तुम्ही ब्लॉग पूर्ण असाल. I hope कसा वाटला सांगा आणि नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा उपवन तलाव ठाणे तिथे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय घरी. लागलेला कीर्तन बघायचं होतं पण लेट लेट चालू झालं, पॉलिटिकल ले लेट चालू झालं बघा त्यास त्यामुळे. तर गाईज, आता आपण जाऊया घरी. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बघा. तर गाईज, हे कुठं चाललोय? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा विसरू नका. मित्रांनो, ती अं, जे विठ्ठलांची मूर्ती जी बनवली ना ती फिफ्टी वन फूटची आहे ना? हा, एकावन्न फूटची आहे मूर्ती. तर गाईज, तुम्हाला जर आवडल्यास म्हणजे अप्र अप्रतिम आहे, अप्रतिम. ब्लॉगमध्ये एन्जॉय केला असेल तुम्ही, बघितला असेल, तुम्ही पण दर्शन घेतलं असेल. तर जाऊ आता, भेटू.